एवढं मन उदास नको करा समोताबाई, साऱ्याच्याच पोरी जाते, तुम्ही आम्ही नाही आलो काय? आमची पोरगी नाही का तुमच्या घरी आली? हाय का काही दुःख आमच्या पोरीले? हं? तसं तुमच्या पोरीले बी दुःख नाही राहणार. काय एवढं उदास होता? उदास नको वा. आता झालं ना, गेली तिच्या घरी गेली, शेवटी कधी ना कधी पोरीले आपल्या आपल्या घरी जावाच लागते. आ पोरी जन्मल्या तर आपल्या घरी राहणारे आहे नाही, आपल्या घरी राहणारे नाही ना. मग लढून कायले काय का खराब करता तुम्ही तुमचं शरीर? हं? आणि तुमच्या घरी ठेव, तुमच्या घरी आपल्या घरी आपण पोरीले ठेवू बी शकत नाही. हं? शेवटी त्याच्या घरी त्याला जावाच लागते समोताबाई, आहे का नाही?
तसं काही नाही बाई, तसं आपलं म्हणजे पोरीले तर शेवटी पोरीच्या घरी त्याच्या त्या आपल्या आपल्या घरी जावाचंच आहे. पण माई पोरगी नाजूक आहे बाई, माई पोरगी लय नाजूक आहे, तिले बरोबर कामं नाही आहेत घरचे, केलेच नाही ना बापा तिनं, मी करूच नाही दिली. 3 पोराच्या बाद मला पोरगी झाली, माई पोरगी मी लाळा लाळानं ठेवली, लाळा लाळानं ठेवली. आता मग असं चिंता अशी होते का बापा कसं होईन कसं नाही, असं तिले बोलणं सहन होत नाही, जास्त बोलतही नाही, ती शांत स्वभावाची आहे, म्हणून मला चिंता लागून राहिली जराशी, कसं होईन कसं काय ऍडजस्ट करन तिथं ते असं. काही चिंता नको करा बाई तुम्ही, ते डोक्यावर पाणी पडलं म्हणजे पोरी आपणे आप शिकतेत. हो बरोबर शिकते त्या. हो जिम्मेदारीचं बोज आलं डोक्यावर का ते बरोबर कडक होते. हो आता इथं होती एकुलती एक लहान लाडाची, तिच्यावर जिम्मेदारी नव्हती, हं? तर ते राय चुपचाप आपली काम करत, शाळा शिकत, खाये पिये. आता तिथं तिले बोज जिम्मेदारी येईन, तिले समज येईन, हा तर ते बरोबर होते ते. तू काळजी नको करा तुम्ही बाई, ते बरोबर होते ते. हो.
अरे समोता, जरा जरा चहा मांडणं मग जरासा आता जरा जरा. हं?
हो मानतो मानतो. आणलं का सगळं सामान सुमान झालं? पैसे गिसे दे दाय केले त्याले, दिले सगळे पैसे हॉटेलवाल्याले?
हो ते झालं सगळं, पैसे गिसे सगळं दिलं त्याइले, सगळं दे दाय निपटलं पुरं ते हॉटेलचं तिचं आपलं हालचं निपटलं पुरं. आपल्या गाडीवाल्याला पैसे देऊन दिले, तेही झालं, तेही निपटलं, काही नाही राहिलं आता, झालं एकदम शांततेनं सगळं निपटलं.
हे बरोबर केलं तुम्ही भाऊ. आता घरी धांदल बी झाली नाही, घरी गोंधळ बी झाला नाही, आपले तिथंच सगळे पाहुणे, बाकीचे इकडून तिकडून येणारे ते पाहुणे आले ना गेले, घरचे घरचे राहिले. ते बरं केलं बा, ते करून घेतलं, पैसा देऊन दिला, झालं, आपल्यावर काही हे नाही. नाही तर घरी केलं तर खूप पाहा लागते. हो त्याच हिशोबानं केलं वहिनी, तर घरी कोण कोण दौडन किती दौडन म्हटलं तर म्हणून मग मोहनची आयडिया वही, मोहन म्हणे तिकडेच बरं राहते म्हणे, हेच बरं राहते म्हणे, पैसा देऊन दिला टेन्शन फ्री. तर त्याच हिशोबानं आम्ही ते तसं केलं. बरं आहे, असंच करून घ्यावा, 2 पैसे जास्त द्यावा लागन पण भाग दौड हे ते जण व्यवस्था बरोबर होते पाहुण्याची मस्त. हो ना, आपल्याला काहीच पाहावं नाही लागत, सगळं करते तेच लोक. हो मानतो, चहा मानतो. आले का सगळे, बसले का सगळे इवाई वगैरे सगळे? हं?
आले आले सगळे आले, बसले आहे बाहेर. चहा बनव आणि धाड बाहेर चहा, एक एक कप जरासा चहा पिऊ तर बरं लागल.
हो तर सगळ्यासाठीच मानतो मग चहा, नाही आपणही पिऊनच घेऊ. हो मांडा.
इथून आता नवरी गेली तिकडे सुनसान झालं, तिकडे धामधूम धामधूम असं आता नवरीच्या नवरदेवाच्या घरी. हो, आता तिथं धामधूम असन आता तिथं. आता तिथं ते नाही नवरा होईन, अजून काय करतीन ते करतीन, मग अजून रिसेप्शनची तयारी, मग धामधूम धामधूम धामधूमच आहे तिथं आता. इच्छा झाली धामधूम, आता तिथं आहे धामधूम. पोराच्या घरी जास्त धामधूम राहते. आता हळदीपासून नवरदेव निघेतो पासून नवरी येते, मग नाही नवरा, मग रिसेप्शन. पोराच्या घरी नवरीपेक्षा पोराच्या घरी जास्त धामधूम राहते. हो हो.
बिंदू, परी रडते, परीले घे पहिले आता, लय वेळची मात जवळ आहे बिंदू.
हो हो हो, लय मिरची त्याच्यात जवळ आहे हो बापा, भूकही लागली असन तिले. हो येतो येतो. हो काजल, ललिता ताई मी साडी चेंज करून येतो. आता पहिलेच काम नाही केली, मी आल्याबरोबरच कपडे काढून टाकली. हो पहिलेच काम नाही केली, आता काम धंद्यामध्ये आता साडी बदलायचं आलं तुला, राहू दे आता, चला ना आता मग बदलवतो. नाही ललिता ताई खराब होऊन जाईल, नाही भारी भरकम साडी आहे, प्रेस गी केलेली आहे, इस्त्री गी खराब होऊन जाईल. मी येतो ना बाद बदलून येतो, मी साडी बदलतो आणि येतो, बाद येतो मी. जाय बदल बापा, जाय बदल, खराब होईन तुझी साडी. हा एकटी आता मी काय करू गडे, आता येई नाही आली अजून ये चंदराणी, येईल येवायला नाही पाहिजे होतं. हा लग्नाचं घर आहे, काही पाहुणे आहे, काही समजते का नाही समजत गडे तिले. हा ललिता चहा मांड पहिले आता. हो चहा मांड बरं सगळे, आता चहाची हुकी आली आता सगळे इले. मांड बरं चहा मांड, मस्त कडक अद्रक गिद्रक टाकून इलायची गी टाकून बनव बरं चहा. आता बाई आता चहा काय आता भांडेच नाही घासले तर काय चहा बनवू, काय चहा बनवू? सगळे भांडे तसेच आहे ना घासाचे. हा सकाळीच नाही आली ते, आताही नाही आली. आता म्हटलं दुपारी येईन, दरवाजा खुला ठेवला होता तिच्यासाठी, येईन बा म्हटलं ते भांडे घासून जाईन, आलीच नाही ना. आता मी आता सगळ्या आणि मी एकटीच काय काय करू आता, मी भांडे लय मोठे आहे. आता मग आता चहा पुरतं घास घास चहा पुरते भांडे. हा तुले समजायला नाही पाहिजे, तिले कडक नाही करती. हा आता लग्नाचं घर आहे, पाहुणे परी आहे, तिले समजत नाही. आता मी काय करू आता बाई, तिले म्हटलं तर होतं म्या, आता तू सुट्टी गिट्टी घेऊ नको म्हटलं, लगन भर पाहुणे आहे तोपर्यंत. आता काय करू मी, आता नाही आली ते आता मी आता मी आता काय आता ते काजल गेली साडी बदलवाले, बिंदुताई गेली पोर गेले चुप कराले, आणि मी एकटी काय करू आता मी. तिच्या संगची बाई ते नाही आली, तिला तरी पाठवून देती. हा थांबा थांबा आता बाई, थांबा जराशा अर्धा घंटा थांबा, मी तिला फोन करून बोलावतो. हो पैसे घेते ते, दुसरीचे बी पैसे चालू झाले, मग काय सुट्ट्या घेणं पैसे काटन तर मग लड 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 करून मग काटले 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 करून आणि ते पैसे घेऊन ते मी भांडे घासू काय? मी फोन करतो तिला, थांबा जराशा. फोन मग करत बसजो, फोन करशील बोलत बोलत बसशील 15 मिनिट, अर्धा घंटा तिला यावायला लागन. त्याच्यापेक्षा चहा पुरते भांडे घासून घे आणि चहा मांडून घे आणि मग फोन करत बसजो तिले. नाही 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 आता बाई थांबा थांबा, तुम्ही मांडतो मी चहा मांडतो, तिला बोलतो 15 मिनिट बी नाही बातच बोलतो तिच्यासोबत, काय म्हणते ते ऐकतो मग मांडतो मी चहा. हो थांबा जराशी. मान बापा पटकन मान. हो तुझ्या सासऱ्याला मोठी उकी आली जास्त चहाची, अजून ते मावर ओरडतील. पटकन काय करतो कर पटकन चहा मान पटकन. हा हा आत्या बाई, हा काळजी करू नका, मी मांडतो चहा मांडतो. फोन करतो पहिले तिले, तोपर्यंत मग ये ये येते, मग काजल येते, मग कपडे बदलून मग तिला लावतो भांडे घासायला, एक गण घासून घेते मी चहा मांडतो. हे काय म्हणते तिले फोन लावतो पहिले.
हॅलो, कोण? हॅलो, मी ललिता बोलून राहिली बंगल्यावरून, ललिता ताई बंगल्यावरून. हा ताई साहेब, ललिता ताई साहेब बोलून राहिली मी, हा बंगल्यावरून. हॅलो हॅलो, कोण कोण बोलत आहे? हॅलो हॅलो, अरे मी ताई साहेब बोलत आहे, ललिता ताई साहेब बंगल्यावरून. अरे चंदाराणीला फोन द्या, चंदाराणी. हो कुठं आहे चंदाराणी, कुठं आहे चंदाराणी जवळ फोन द्या. हो हॅलो, हा बोला ताई साहेब. तू कधी येतं म्हणतो चंदाराणी? हा टाइम नाही झाला का? आता झाल पडून गेली तू, संध्याकाळचा टाइम आहे ना तू, हा 4 वाजता येत असतं ना, काही येतं म्हणतो? हा फोनही करत नाही, सांगतही नाही का टाइम होईल का काही म्हणून. हो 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 ताई साहेब, आता मी पाहतो, मी पाहुणे आहे मा घरी, पोरगी जवाई सगळे पाहुणे आहे, तर मी पाहतो, मी काही येणं होते तसा मी फोन करून सांगतो तुम्हाला. एवढा टाइम झाला तरी पाहतोच म्हणतो. हा काही येतं बाप्पा मग? भांडे तसेच आहे मा घरचे घासाचे, पाहुणे आहे, झाडू पोछा तसंच आहे. हा सकाळीच बी नाही आली तू, सकाळीच मी वाट पाहत बसली, सकाळीच नाही आली तू. हा चाल सकाळी ठीक आहे, नाश्ता गिस्ता करून आम्ही हॉलमध्ये चाललो गेलो, लग्नच होतं, आणि तिकून आल्यावर आता पाहतो तर अजून आताही आली नाही तू. आणि अजून पाहतोच म्हणतो, काही काही येतं बापा? पाहुणे आहे ना ताई साहेब, मी काय करू मग आता, पाहुणे आहे तर. हा मी येत तर होती, मी निघाली बी होती, मग निघाली आणि पाहुणे येऊन गेले, तर मग चहा पाणी करत बसली. आता स्वयंपाक पाणी करतो म्हणतो, त्याला जेवायला की देतो म्हणतो, आणि मग येतो म्हणतो. हो असं येतो ना ताई साहेब मी. ऐन वेळेवरच पाहुणे येते त्या घरी, आणि काय म्हणते ते दुसरी बाई, तिले तरी पाठवून देते, तिले पाठवून दे मग. ते तर कैचीच गावले गेली, कालच गावले गेली ते, काल संध्याकाळी. आता संक्रांत होती तर काय कोणी घरी राहतेत काय संक्रांतले? आपल्या गावागाव जातेत कुठं, कोणाच्या घरी पाहुणे येते. आता तुमच्या घरी तर सणावारात बी लग्नाची धामधूम होती बापा, आमच्या घरी तर सणाचे पाहुणे आहे, ते गेली, ते गावले गेली, ते नाही येत 8 दिवस. हो मी पाहतो, मी येणं होईन तर येतो, नाही तर. बरं ठीक आहे, तर पहिले सांगून देते तर. कायले मी भांडे ठेवली असती, रात्रीच घासून घेतली असते मी. हा पहिले सांगता नाही आलं तुले का मी उद्या उद्या येणार नाही म्हणून? आता मी येतच होती ना ताईसाहेब, पण अचानक पाहुणे आले, मी निघाच्या टाइम आले, तर मी काय करू मग? ठीक आहे ठीक आहे, नको येऊ आता, राहू दे, येऊच नको आता, येशील कधी जाशील कधी, येऊच नको आता. हो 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 ठीक आहे ताईसाहेब, हो चालेल ना, नाही आली तर हो ठीक आहे मग ताईसाहेब. हो आता काय करू आता, चालन नाही तरी चालन तर घ्यास लागन आता. तू येतो येतो करून तू अजून चाट देशील तू. हा बरं ठीक आहे, ठेवतो मी. अशी आई ये चाटमारी. काजल आता दे बरं मला पटपट भांडे घासून, चहाचा गंज दे घासून पहिले, मी चहा मांडून घेतो, आणि तोपर्यंत तू कप गिप घास, ते चाळणी गिळणी घास, मी चहा बनवतो तोपर्यंत. चहाची उकी आली सगळ्या इले म्हणते. ललिता ताई, चंदाराणी चंदाराणी नाही येत काय तर? नाही येत म्हणते ते, आताच केला होता तिले फोन, माझा दिमाग खराब झालं. पाहुणे आहे म्हणते तिच्या घरी, मी काय करू म्हणते. हो ते नाही येत येत म्हणते, मग काय आपण काय वाट पाहत बसतो? वाट पाहत बसाव काय मग? घास बरं जराशे भांडे घासते, दे मला चहाचा गंज घासून, आणि मी चहा मांडतो, मग बाकीचे भांडे घासत राह, मग मी चहा मांडतो देतो सरायले, घासून घेते पुरे भांडे आता. ताई मी एकटीच घासू का एवढे मोठे भांडे? लय मोठे भांडे आहे ना, कमी आहे का ते भांडे? त्या दोघी जणी येत होत्या तर सरसर घासून घेत होत्या.
आता काय करतो तर तू घासतो, तू बसतो, तू घासाले तर बस. एकटीच घासू का, एकटीच घासू का? तर नाही येत म्हणते ते, तर काय करता? तसेच ठेवतं का भांडे? फेकून देतं काय? हा फेकून देतं काय? तू घास भांडे घासायला बस तू, मी सरायले चहा देतो, मी येतो मग धुवाले. हो घास तू घास, मी धुऊ लागतो, तोपर्यंत येते मग बिंदू ताई. एवढ्या थंडीमध्ये भांडे उद्या घासले तर नाही चालेल का ते? उद्या नाही येईन का ते चंद्राने? उद्या येईन मग, आज आपण लागता लागता घासून घेऊ. पण आपल्याला स्वयंपाकाला सरेच भांडे लागते ना काजल, सगळेच तर निघाले, एक तर नाही इथं भांड. आज मग लागता लागता मी घासतील तर सरेच भांडे घासणं होते, त्याच्यापेक्षा घे ना एक सोय. हा घे घासून एक सोय, उद्या पाहू येते का नाही येते तर मग, आणि उद्या नाही आली तर मग अजून ठेवता का भांडे? मग असं सांगायला पाहिजे ना मग ललिता ताई तिनं, आपण रात्रीच घासून घेतले असते, थोडे थोडेच घासून घेतले असते, असं वेळेवर सांगते ते बी. चाट दिली तिनं, चाट दिली तिनं आपल्याला, म्याड समजते ते मले, आपल्याला सगळ्याला म्याड समजते ते, तिला वाटते तेच हुशार आहे. हा तिने चाट दिली आपल्याला, देऊ दे ना दिली तर, आपण काय कमी आहो काय? उद्या पाहतो तिला घेतो ना आडवे हातावर, उद्या तिले घे तू भांडे घासून दे पहिले मला, आता चहाचा गंज घासून दे, मी चहा मांडतो यायले सगळ्याला देतो, ते चहासाठी कावरले हो केली त्याले चहाची, चहा तर पाहिजेच, दे घासून पटकन भांडे, चहाचा गंज. बरं ताई ठीक आहे, देतो घासून. काऊन ललिता, काऊन जोर जोरानं बोलत होती बापा तिकडे आपल्या काजलवर, काऊन काय झालं? हा हो काऊन वा ललिता, हा काऊन? काही नाही आत्या बाई, चंदाराणी नाही आली, एक तर दिमाग खराब केला तिनं, आणि अजून काजल म्हणते का मी एकटीच घासू का म्हणते एवढे एवढे भांडे, तर मग तिने म्हणून राहिली मी एकटी नको घासू, मी चहा मांडतो, चहा देतो सगळ्याला, तू घास तोपर्यंत, मी येतो मग धुवाले. तर ते म्हणते राहू द्या म्हणते, लागते लागते घासा, लागते लागते किती घासा, सगळेच तर लागते. मग काऊन येत नाही म्हणते का ते? आता काही येणार आता ते आम्हा घरी पाहुणे आहे, स्वयंपाक करतो न असं करतो न तसं करतो करून राहिली, मग नको येऊ म्हटलं मी. मग मग काय म्हणू, तो येच म्हणून दिले तरी बहाणे करून राहिली ती, सीधी सांगत बी नाही येत नाही म्हणून. काय बाई आहे बापा, मग मग कालच सांगते तर आपण उली उलीच घासून ठेवले असतो, हा भांडे ठेवलेच नसते एवढे. तसंच तर माय मन झालं आई, कालच सांगितलं असतं उद्या मी येणार नाही बा, तर काय एवढे भांडे जमा झाले असते, काय एवढा धिंगा झाला असता, काय सांगितलं नाही ना, आजही तिने फोन केला नाही, दिवसभरही मला फोन केला नाही तिनं का मी येणार नाही ताई साहेब का काही म्हणून. काहीच नाही, चाट दिली वेळेवर चाट दिली तिनं मला. बंद कर मग तिले, हो उद्यापासून सांगून दे सप्पा येऊ नको म्हणून. हो तर तीन तिघी तिघी आहे तुम्ही, काय करता तुम्ही तिघी तिघी? हा एक जण भांडे घासते, एक जण स्वयंपाक करते. हो उद्यापासून बिलकुल बंद कर तिले, बिलकुल मना कर, येऊ नको म्हणा. तशी लय नखरे लिहायचे, लय नखरे दाखवते. मी तर पहिलेपासूनच म्हणत होती, पण तुम्ही हा ना, हा तू होय ना ललिता, तू होय ना, ठेव राहू दे करू दे. आता बाई आता म्हटलं करते करते म्हटलं करते करू देवा, तरी तर तिला बोलो नाही काही नाही.
म्हणूनच डोक्यावर बसली. अशा बायाले बोलत राहा लागते. हो तेव्हा त्या कडक राहते, मन तसं बोलत तर नाही, मग काय म्हणते त्या डोक्यावर बसली तुमच्या.
मग काय तर काकू, हा ते आपले तवा पोळपाट बेलणं तरी रोज धुवायला देऊ नाही, कुठं कुठं तर रोज धुवायला दे, आणि पोचा बी झाडू बी कसाही लावे ना जाय, तर मी बोलू नाही तिले, त्याला म्हणलं करते आहे तर ते डोक्यावरच बसली. हा अचानक चाट दिली तिनं आज पाहुण्या पराईमध्ये.
बरं मग आता उद्याचं कसं करता? आता उद्या डोलीला घेवायला जावं काय?
तर आता आपल्या मतानं कसं जावं घेवाले तिले? आता तिकून ते लोक काही फोन करतेत, काय काय करतेत, रिसेप्शन ठेवते नाही ठेवत, काय कसं करतेत, तर त्या हिशोबानंच जावं लागेल ना आपल्याला.
हो, त्याच हिशोबानं जाऊ. तर मग फोन करून विचारावं लागेल. मग आजच विचारू का उद्या विचारन? उद्या विचारजा बाबा, उद्या. आता राहू द्या, आता आता गडबड असन, धामधूम असन. तुम्ही उद्या विचारता काही यावं लागते, काय यावं लागते, तसं मग जाऊ आपण. मग आपले घरचे घरचे एवढे पाहुणे आहे, एवढेच पाहुणे घेऊन आपलं जाऊ मग. माये तसंच मत आहे. उद्या आपण सकाळीचाच उठल्याबरोबर फोन करतो, विचारून घेतो. मग आपल्याला गाडी करायला बरं होते. मग तिकून आल्यावर आपल्याला दुसऱ्या दिवशी अजून सत्यनारायण पूजा बी ठेवायची आहे. हं? मग पाहुण्या परायचा पाहुणचार पहिले पोरापोरीचा सत्यनारायण पूजा झाली का मग आपण मोकळं, असं माय मत आहे. जास्त देरी देरी करायची नाही. ते काय म्हणते तर काय माहीत. आता पाहू ना बाबा, आता उद्या फोन करून पाहू आता कधी म्हणतात काय म्हणतात. आता त्याच्या म्हणण्यानंच होईन ना, आपल्या घाईनं थोडी होईन. आता आपल्या घाईनं आपण घाई करू पोरीले आणायची, तसं थोडी होणार आहे. आता आणणंच आहे ना पोरीले, आणच लागन ना. आज 8 दिवसानं नाही 15 दिवसानं आणणं तर आहेच, सत्यनारायण पूजा करणं तर आहेच, तर करू. ते काय म्हणते तो त्याच्यानुसार, आपल्यानुसार नाही बाबा. आता आपल्यानुसार घाई नको करा. ते ते म्हणते ह्या दिवशी रिसेप्शन ठेवलं, तुम्ही ह्या दिवशी या, नाही तर रिसेप्शन करत नाही, तुम्ही पोरीला घेऊन जातच. मग तसं आपण एक दोघं जाऊन घेऊन येता येते. रिसेप्शन ठेवतो म्हणून तर मग ते बोलावतील तेव्हा आपल्याला जावं लागेल. तर आपण घाई करण्यात फायदा नाही बाबा, घाई करण्यात आपलं तथ्य बी नाही, आपण केली बी नाही पाहिजे घाई. हो हो, मी काय घाई करतो, विचारून म्हटलो तर मग आपल्याला तयारी करायला बरं होते ना. सत्यनारायणच्या पूजेची तयारी, भटजी गिटजी सांगा लागन, गाडी पाहुणे नेवा लागन तिथं, तसं म्हणतो मी. घाई कायले का घाई कायले करू मी. गेले त्याची सून आता ती पाठवत कधी काय कधी त्याच्या मनानं. आता घाई कायले करायची ले.